Hello, welcome back to my new vlog. So आजचा जो दिवस आहे आणि मी आज खास या निमित्त व्लॉग स्टार्ट केला आहे की उद्या आहे सुशांतचा बड्डे. सो त्यासाठी स्पेशल व्लॉग होणार आहे. आणि येस, आज 20 मार्च आहे, उद्या 21 मार्च आहे आणि उद्या त्यांचा बड्डे आहे. सो सरप्राईज प्लॅन असं काही नाही आहे. एका असं म्हणजे खूप दिवसापासून त्यांना वॉच घ्यायचं होतं आणि माझ्या डोक्यातच होतं. सो मी अमेझॉनवरून वॉच मागवलं आहेत टायटनचं. सो तेही मी देणार आहे आज रात्री. बघूया. आणि अजिबात आयडिया नाही आहे, म्हणजे त्यांना अजिबात आयडिया नाही आहे की मी वॉच वगैरे काय मागवलं असेल. आता मी चालली उर्वीला घेऊन, बघते थिओब्रोमामधून केक घेऊन यायचा आहे मला. सो तिकडने केक किंवा पेस्ट्री घेऊन येईल, कारण की केक एवढा यूज नाही होत आणि उगाच वेस्ट जाण्यापेक्षा आपण पेस्ट्री घेऊन येऊया. बघू आणि छान असा भेटलं तर घेऊन येऊया. आणि मी गिफ्ट तर मागवलंच आहे ऑलरेडी ऑनलाईन. सो ते आज रात्री सेलिब्रेशन करूया, रात्री 12 वाजता. आणि आज सेकंड शिफ्टला गेलेत, म्हणजे त्यांची या वीकमध्ये सेकंड शिफ्ट चालू आहे. सो ते दुपारी जातात आणि रात्री 11:30 वाजेपर्यंत येतात घरी. जेवण वगैरे करोस तर 12 तर वाजणारच आहे. सो मग तेव्हाच आपण थोडंसं सेलिब्रेशन करूया. उर्वी झोपलेली असेल पण आपण बघू, उर्वीला उठवूया तेव्हा आणि मग सेलिब्रेशन करूया. आणि उद्याचा काय प्लॅन असेल ते तुम्हाला कंटिन्यू मी व्लॉगमध्ये दाखवेलच. सो म्हणजे इतकं मोठं काय प्लॅनिंग वगैरे नाही केलं आहे, जस्ट बघूया कुठेतरी जाऊया मंदिरात वगैरे, आणि अजून कुठे जायचं ठरलं तर ठीक आहे. कसं आहे थिओब्रोमा? इकडे बघूया ये. सो 12 वाजले आहेत आणि हॅपी बर्थडे.
दे.
उठ चल उर,
झोप आली.
केक कट करायचे ना सोना.
झोपायचं आहे.
ये सोना.
जाऊ दे, झोपते तिला.
अरे ती बोलत होती मग अशी केक खायचा आहे मम्मा.
हे घे.
पिल्लू उर्वी हे बघ केक, उर्वी हे बघ केक, केक हे बघ, हे बघ, उठ.
झोपते का झोपते?
ए सोना, ए सोना, चला केक कट करायचं, ये ये उठा चला.
आता नाही लागणार का? बाबा, मच्छर चावला तिला इथं.
माझ्या बर्थडेला कोणीच नाही.
सो असे दोन पेस्ट्रीज घेऊन आली आहे. आता आम्ही कट करूया.
पप्पाला हॅपी बर्थडे पण नाही बोलली तू.
त्या दोघांचं चाललं आहे काहीतरी. चल.
मला पप्पी पण नाही दिली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
पप्पाला बरं पाहिला.
How's it Survi?
मला बरं.
Happy birthday. आम्ही फुल झोपेत आहे उर्वी, हो ना उर्वी? घे झोपून आता, झालं केक कट करून. कसं आहे?
हा डार्क चॉकलेट आहे ना,
हा काहीतरी तो मोचा आहे, तो डार्क चॉकलेट आहे बहुतेक.
कॉफी सारखं लागतं.
मोचा आहे ना मग हा
प्रीमियम केक आहे सगळे.
थिओब्रोमा. उर्वीने मोठा पचका केलाय. पप्पाला सांगते वॉच घेतलंय आणि इथे ठेवले, ते तिचाच वॉच आहे.
अरे तू मला काय घेतलंय? मला काय घेतलं गिफ्ट?
नाही घेतलं.
हा,
नाही घेतलं.
नाही घेतलं म्हणते.
तू तर बोलली वॉच घेतलंय.
नाही घेतलं.
खोटं बोलली ना?
काय केलं उर्वी? खोटं बोलते पप्पाला. काय ग, कसा होतो उर्वी केक? कसा होता? सो आता केक वगैरे कट करून झाला आहे आणि सुशांत गेले आहेत बाथरूममध्ये. सो मी आता काय करते, गपचूप त्यांच्या बेडवर, त्यांच्या इथे ते जिथे झोपतात तिथे ते ठेवते आणि बघू त्यांचे रिॲक्शन काय ते. ठीक आहे. उर्वी होता, उर्वी सांगू नका पप्पाला, बोलू नको काहीच. सो आपण अशी ठेवूया, असं इथे ठेवू. आम्ही ही पचकच करते, नेहमी पचका करते माझा उर्वी. तुला बोलले होते ना मी.
मला माहिती होतं काहीतरी मागवलं आहे.
कसं काय माहित झालं?
कुठे घेतलं?
घेतलं नाही, घरी बनवले.
घरी बनवले.
घरी बनवलं?
काय नाही त्याच्यात, रिकामं कागद येतो.
कोणती कंपनी डुप्लिकेट?
काय डुप्लिकेट शीट.
चेंबला कसं काय?
मग ते ट्रॅव्हलिंग मध्ये झालं असेल ना थोडं डिलेव्हरी करताना. आवडतंय का बघा, नाही तर काय रिटर्न करायला.
रोलेक्स, रोलेक्सचं घड्याळ.
<laughs> ही लय पचका करते मध्येच.
मला काय भेटलं?
दुसरा कलर पाहिजे होता का?
ठीक आहे, ब्राऊन.
हाच होता पण याच्यात ब्राऊनच. कसं वाटतं बाबा?
मला पण भेटलं वॉच.
चांगलं वाटतं.
एकदम मोठ्या माणसाचं वाटतंय, म्हाताऱ्या
शिट,
ना. स्टाईल मोठी, स्टायलिश नाही वाटत ना. हा.
चांगलं वाटतंय. Good morning. So आज आमचा ब्रेकफास्ट स्पेशल करणार आहेत birthday boy.
Birthday boy खाना बना रही है.
Butter omelette, butter omelette.
Birthday boy खाना बना रहे और उर्वी क्या कर रही है?
Butterfly boy, butterfly,
<coughs> सुबह सुबह म्हणजे 9:45 वाजलेत तसं बघायला गेलं तर.
butterfly, butterfly.
आणि चला, तापलाय तवा.
हे कुठे आहे चमचा?
क्या कोई चाकू से बनाता
गरम आहे हा?
उर्वी बाजूला हो.
है? क्या कोई चाकू से खाना बनाता है?
हां, यामधून आहे ना 3 काड्या उचलायच्या आणि 3 स्क्वेअर बनवायचे
बनना.
आणि बाजूला एक पण शिल्लक नाही राहिली पाहिजे, स्क्वेअरच झाले पाहिजे ती.
म्हणजे हे असं एक पण नाही शिल्लक राहायला पाहिजे.
हां,
मम्मा, मी चांगला बनवलंय.
हे मॅडमचं इकडे चालू आहे. आपण घेऊया गेम करूया.
तीन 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 काड्या.
सोचो सोचो.
तीनच सर्फवेअर होणार. तीनच. तीन पेक्षा जास्त झालं नाही तर बघा, कारण की तुला माहिती का याच्यामध्ये हे बघ असं जर बनलं तर किती स्क्वेअर झाले माहिती का? हे 5, 1 2 3 4 आणि हा 5.
4. माहित.
1 2 3 4.
हा मग 3 जर झाले ना तर बघा, म्हणजे 3 मध्ये जर चौथा कुठून आला तर चुकीचं आहे तुझं कोड.
गाईज, तुम्हाला माहिती आहे का हे सांगा मला. जर तुम्हाला माहीत असेल कोड तर कमेंटमध्ये कसं आहे ते सांगा.
मला रॉंग वाटतंय कोड तुझं.
रॉंग
हा बघू स्क्वेअर तू कशी बनवते मला बघूच दे.
केलं तर काय आज पार्टी.
हा बघू ना, पार्टी अशी पण आज बर्थडे देणारच आहे, चल दाखव.
अरे पप्पा हे बघ स्क्वेअर.
सदा खुश रहो ये दुआ हमारी.
मम्मी हे बघ कसं बनवायचं शिकवते थांब मी तुला. मम्मा तुला,
अच्छा असे सेपरेट असे बनवले काय, असा विचारच नाही केला रे.
मम्मा तुला शिकू कसं करायचं स्क्वेअर. मम्मा तुला शिकू कसं करायचं स्क्वेअर. हे बघ, पहिली एक स्टँडिंग.
म्हणजे मी क्लोज होतो, 3 स्क्वेअर असे होत होते, पण मी काय करत होतो हे असे बनवत होतो. ही काडी फक्त मला इथे लावायचा विचार नाही केला मी.
चला, अशा प्रकारे हारलेले आहेत बर्थडे बॉय.
हात नको.
सो गाईज, आता आम्ही चाललो आहोत बाहेर आणि झालं असं आहे की आमच्या मिस्टरांना, आमच्या साहेबांना जे मी घड्याळ मागवलं होतं वॉच, ते आवडलं नाही आहे, त्यामुळे आम्ही ते रिटर्न केलं आहे आणि आता परत चाललो आहे आम्ही दुसरं वॉच घ्यायला. दुकानामध्येच घ्यायचे असं त्यांचं ठरलं आहे. पहिल्यांदा काहीतरी असं मी स्वतःहून मागवलं आहे आणि तेही फेल गेलं आहे माझ्याकडून. चला असू द्या. असं आता इथे उर्वी तयार झाली. उर्वी इकडे
हे हात धुणे.
हाय बोल, बोल काहीतरी पप्पाला बोल, हॅपी बर्थडे पप्पा.
हे पप्पा.
सो इथे आलो आता आम्ही. फास्ट ट्रॅक पण आहे, हेलिओस आणि टायटन पण आहे. बघूया कोणतं वाटतंय, आता घेऊया जे आवडेल ते साहेबांना. चलो टायटन मध्येच जाऊया पहिले.
पण हे घ्या ना मी वाला.
ही बघ ना शानी.
हे केलं मोठं.
काय?
चालू आहे का?
सेकंड
दाबलं.
ते दाबलं नाही, ते चालू नाही.
तारीख 21 मार्च. काय करायचं तुला?
हा?
सो हे वॉच घेतलं आहे.
अरे वाजले किती?
घाला.
वाजले.
फुलं पाहिजे फक्त.
फक्त फुलं काय जायचं, पूजा करायची.
हा.
एक गुलाब देते ना.
सो ॲम्बियन्स खरंच खूप छान आहे. आता फूड मी सांगेल तुम्हाला कसं आहे. आणि ही सिटिंग अरेंजमेंट काय. सो आता आम्ही आलो आहे the bite hub म्हणून आमच्याकडे नवीनच झालंय, आलोय आणि बघूया कसं आहे. छान टेस्ट तर असू शकते. पास्ता मागवलाय, व्हाईट सॉस. इकडे बघा तुम्ही. स्वरालीला आणायला गेलेत उर्वी आणि उर्वीचे पप्पा. बघूया आपण आल्यावर भेटूया. आहे आता इथे थोडी बाहेर आतमध्ये असं.
आतमध्ये नाही पण आहे.
काय?
तरी बसलो असतो.
मला शेंबडू आले ते.
ए, तिचा आहे तो.
शेंबडू.
नाही आलाय तुला.
थोडा.
कशी टेस्ट?
फालतू.
खरंच? आणि स्ट्रॉ बघितला का आम्हाला कसा दिलाय? एवढा मोठा स्ट्रॉ बाबा, <laughs> चकोपासून नाही होणार.
मला ते पाणी पिचाल.
आता डायरेक्ट घरी नळाचा पाईप दिला वाटतं काढून.
सो ही कोल्ड कॉफी मागवली आम्ही आणि ते पास्ता.
बापरे, डोळ्यांना कसं होतं?
बस तिथे जा, फोटो काढते दोघींच. जा उभे राहा. काय झालं? आज वीकेंड नसल्यामुळे खूप दुकानं बंद आहेत. त्यांना खेळू द्या मग थोडं. काय करणार?
काय नाही, काय नाही. कशाला काढते काय?
नुसते लुटायचे काम आहे. हे जे आहे ना याचे 100 रुपीज तिकीट आहे आणि हेच जर आपल्या इकडे खाऊ गल्लीमध्ये 30 रुपये तिकीट आहे ना.
हा ना, 200 रुपये द्यायचे लोक.
लुटायचे काम आहे फक्त.
आणि छोटं आहे बघ ना किती.
किती छोट आहे, हाईट पण नाही आहे त्याला, अजिबात वर्थ नाहीये. ठीक आहे, चल.
और
ही आमची खाऊ गल्ली आहे.
आपण चायनीज करतो बघ.
काय लावते?
टाकून घे, मस्त आहे.
सो आता आम्ही चायनीज खायला आलो आहे.
आता तुम्ही सांगून घ्या.
सो फायनली आता आम्ही घरी आलो आहोत आणि
सो फायनली आम्ही घरी आलेले आहे.
पागल आहेस का? आणि झाला आहे बड्डे. बड्डे बॉय आता झोपणार आहेत. हां, खूप जास्त गरमी सुरू झाली आता.
बर्थडे बॉय तर झोपेचं नाही.
आणि चला, व्हिडिओ मी इथे एंड करते.
कसं थांबून करते.
कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.